बालमित्रांनो, आता ऐकूया राजेश्वर कॉन्व्हेंट येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेला किलबिल हा कार्यक्रम. कार्यक्रमाचे निवेदन केले आहे प्रतीक्षा अरुडकर हिने, तांत्रिक सहाय्य दिलं आहे पांडुरंग टिकार यांनी आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार मंडळी, आज किलबिल या कार्यक्रमामध्ये मी प्रतीक्षा अरुडकार, वर्ग सहावीची विद्यार्थी, आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आम्ही राजेश्वर कॉन्व्हेंटचे विद्यार्थी किलबिलमध्ये सादर करणार आहोत एक छोटीशी प्रस्तुती, शिस्त किती मस्त. मंडळी, काही दिवसांपूर्वी उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून आमच्या शाळा सुरू झाल्या. शाळेचे नवीन सत्र सुरू होताच सगळंच काही नवीन असतं. नवीन पुस्तके, नवे कंपॉस, डब्बा, बॅग, सगळंच. आणि काही नवीन स्वप्नेही असतात आम्हा मुलांच्या डोळ्यात. आता शाळेत काय असेल, कसं असेल, एक कुतूहल घेऊन आम्ही नव्या जोमाने शाळेत जात असतो.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
यावर्षी देखील आम्ही एक नवा उत्साह घेऊन शाळेत गेलो. शाळेत खूप काही शिकण्यासारखं होतं. काय शिकण्यासारखं होतं असं म्हणताय तर चला आमच्या शाळेतील दोन विद्यार्थिनी कुमारी जान्हवी रिसोडकर आणि अवंतिका राजगुरे या दोघींचे काय संभाषण सुरू आहे जरा ऐकूया, म्हणजे आपल्याला कळेल नेमके शाळेत काय सुरू आहे.
अगं, आज शाळेत किती छान वाटत होते. टीचरनी सांगितले की यावर्षी आपल्या शाळेची नवीन संकल्पना असणार आहे, शिस्त किती मस्त. मला फार आवडले ग ते.
शिस्त किती मस्त. अगं तुला काय आवडलं यातलं? शिस्त आणि मस्त. शिस्त कुठे असते बरं मस्त? शिस्त म्हणजे नियम, बंधन, मोठ्यांचा उपदेश. शी बाई, मला नाही आवडत असलं काही. आणि शाळेंनी काहीही केलं ना तरीही आम्ही आमची मस्तीच करणार आहे.
अगं अगं काय बोलतेस तू हे? तू टीचरने काय सांगितले ते नीट ऐकलेच नाही.
ते काय ऐकायचे? त्याच त्याच सूचना आणि उपदेश. मी तर छान आजूबाजूला पाहत होते कोण कोण काय करते ते.
म्हणूनच तुला कळले नाही. पण आता हे बघ, वर्ग नववीचा विद्यार्थी प्रेम नानकदे आणि वर्ग सहावीची विद्यार्थिनी स्वरा मोहोड इथे एक छोटा ड्रामा करीत आहे. आज टीचरनी जी गोष्ट सांगितली ना त्यावर आधारित, त्यातून तुला कळेल शिस्त किती मस्त.
बाबा, चला ना आपण पतंग उडवूया.
हो, चल.
बाबा, तुम्ही हे काय करत आहे?
अगं, मी पतंगीला धागा बांधतोय, म्हणजे मांजा. मांजा या धाग्याला बांधून पतंगीला उडवतो. अरे बघ बघ, किती छान उडत आहे.
अजून वर न्या बाबा, अजून वर न्या.
हो, नेतो नेतो, बघ किती छान उडते.
बाबा, ही पतंग इतकी उंच कशामुळे उडते हो?
अगं, या धाग्यामुळे.
छे छे, मला नाही वाटत. मला तर असे वाटत आहे की या धाग्यामुळे पतंगीला उंच उडायसाठी अडथळा निर्माण होतो आहे. या पतंगीला धाग्याने बांधून ठेवले आहे.
ठीक आहे, तुला जर असं वाटत असेल तर मी धागा तोडतो. हे घे, धागा तोडला.
पण बाबा, बाबा आपली पतंग कुठे चालली आहे? अरे रे, बघा ना, ही तर खाली येत आहे. तिला वाटेल तशी फिरत आहे. आता ते दिसत पण नाहीये. कुठे गेली, कुठे पडली, कुठेतरी पडली वाटतं.
बघितलंस बेटा, पतंग जोपर्यंत धाग्याला जोडलेली होती तोपर्यंत व्यवस्थित उडत होती. आपण तिला वाटेल तेव्हा खाली वर करत होतो. मात्र धागा तोडला तेव्हा तिची दिशाभूल झाली. ती अनियंत्रित होऊन कुठेतरी पडून गेली, फाटून गेली. बेटा, आपल्या जीवनात शिस्त देखील या धाग्यासारखीच असते. आपल्या जीवनात शिस्त नसेल तर आपली स्थिती देखील या धाग्यासारखीच होईल. आपले आयुष्यही अस्ताव्यस्त होऊन जाईल.
बाबा, मला कळले आता तुम्हाला काय म्हणायचे होते. खरंच शिस्त ही जीवनात पाळायलाच हवी.
का ग, समजलं ना तुला?
हो, मला समजलं. शिस्त ही आपल्या जीवनात खूप महत्त्वाची आहे. आपण ती न पाळून आपलेच नुकसान करून घेतो.
तर मंडळी, शाळेत हळूहळू सगळ्यांनाच शिस्तीचे महत्त्व कळायला लागले आहे असे वाटते. म्हणजे आपण जर शिस्त पाळली नाही तर आपण सुद्धा पतंगीसारखे कुठेही पडून जाऊ असे समजायला लागले आहे सगळ्यांना. मंडळी, आमची शाळा आम्हा मुलांना चांगल्या सवयी लागाव्या आणि आमच्यामध्ये नैतिक मूल्ये रुजवण्यासाठी बरंच काही करत असते. आम्हाला अनेक मोठ्या पुरुषांच्या गोष्टी सांगितल्या जातात. असेच एक तेजोमय महापुरुष म्हणजे स्वामी विवेकानंद. त्यांची गोष्ट सांगणार आहे आमच्या शाळेतील वर्ग आठवीची विद्यार्थिनी कुमारी खुशी ढगे. आणि हो, या गोष्टीसाठी खुशीला आंतरशालेय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला आहे बरं का. तर चला ऐकूया ही गोष्ट.
नमस्कार मंडळी, मुझे सुनने वालों सभी को मेरा सादर प्रणाम। हमारे प्यारे भारत देश में बहुत सारे महान पुरुषों का जन्म हुआ है। उनमें से एक श्री स्वामी विवेकानंद। इनका जन्म बारह जनवरी अठारह सौ तिरसठ में कोलकाता में हुआ था। सब इन्हें बचपन में नरेंद्र नाम से ही पुकारा करते थे। इनका जन्मदिन राष्ट्रीय युवा दिन के नाम से भी जाना जाता है। स्वामी विवेकानंद ये भी कहा करते थे कि उठो, जागो, तब तक लक्ष्य के पीछे भागो जब तक लक्ष्य प्राप्त ना हो जाए। Arise, awake and stop not until your goal is achieved. तो चलो दोस्तों, अब मैं आपको स्वामी विवेकानंद जी के बारे में कुछ कथाएं बताती हूँ। स्वामी विवेकानंद जी के जो गुरु थे, उन्होंने अपने सभी शिष्यों से कहा कि कल सब अपने अपने घर से एक मुट्ठी चावल चोरी कर कर लाएंगे, पर शर्त ये थी कि उन्हें कोई देख ना ले। अगले दिन सभी शिष्यों ने अपने अपने घर से एक मुट्ठी चावल चोरी कर कर ले आए, पर स्वामी खाली हाथ आए। गुरु ने उनसे पूछा, तुम खाली हाथ क्यों आए? तो स्वामी मुस्कुराकर बोले, गुरुजी, आपने कहा था चावल तब चोरी करना जब कोई ना देख सके, पर मैं देख रहा था। भगवान तो मुझे हर समय, हर वक्त, हर जगह से देख रहे हैं, क्योंकि वो सर्वव्यापी हैं। इससे हमें ये सीख मिलती है कि हमें कभी भी चोरी नहीं करनी चाहिए। स्वामी विवेकानंद जब बड़े हुए तब वो अमेरिका के यूनिवर्सिटी में पढ़ा करते थे।
वहां पर प्रोफेसर ने उन्हें खड़ा किया। स्वामी खड़े हो गए। प्रोफेसर ने उन्हें पूछा, अगर तुम्हें बाजार में दो थैली मिले, एक में धन एक में बुद्धि, तुम क्या चुनोगे? स्वामी मुस्कुराकर बोले, मैं धन चुनूंगा। प्रोफेसर हंसकर बोला, मैं होता तो मैं बुद्धि चुनता, क्योंकि बुद्धि सर्वश्रेष्ठ है। तो स्वामी बोले कि प्रोफेसर, आपने ही कहा था जिसके पास जो कम होता है वो वही चुनता है। जैसे मेरे पास धन कम था इसलिए मैंने धन चुना, और आपके पास बुद्धि कम होंगी इसलिए आपने बुद्धि चुनी। ये सुनकर पूरी क्लास हंसने लगी। इससे हमें ये सीख मिलती है कि चाहे परिस्थिति कौन सी भी हो, हमें उस परिस्थितियों का डटकर सामना करना चाहिए। और तो और स्वामी विवेकानंद ये भी कहा करते थे कि don't forget who is helping you and don't cheat who is believing you. यानी जो भी आप पर विश्वास रख रहा है उसका विश्वास आपको कभी नहीं तोड़ना चाहिए, और जो भी आपकी मदद कर रहा है उसका उसकी मदद आपको कभी नहीं भूलनी चाहिए।
तर मंडळी, स्वामी विवेकानंदांच्या या गोष्टीतून आपल्याला हे कळलेच असेल की आपणास कोणी बघत असो अथवा नसो, पण आपल्या मनाला सगळे काही माहीत असते. म्हणून आपण इतरांना फसवत असलो तरी स्वतःला कधीच फसवू शकत नाही. त्यामुळेच आपण नेहमी स्वतःसोबत प्रामाणिक राहायला पाहिजे. अरे अरे अरे, हा एक पृष्ठाचा बॉक्स चक्क माझ्याकडे चालत येतोय. अरे हा तर ऑनेस्टी बॉक्स आहे, मुलांना स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकवणारा. तो स्वतः म्हणतोय, मला तुमच्याशी बोलायचंय, बोल बाबा बोल. युवराज मेहरे.
नमस्कार मंडळी, मी आहे ऑनेस्टी बॉक्स. विद्यार्थ्यांनी मला टाकाऊ पुष्टाच्या डब्यापासून बनविले आहे. प्रत्येकाने आपली कल्पकता वापरून मला सजविले आहे. मला वर्गामध्ये ठेवले जाते. एखाद्या विद्यार्थ्याला कोणाची वस्तू वर्गात, शाळेच्या परिसरात जर सापडली तर तो ती वस्तू माझ्या आतमध्ये टाकतो आणि टीचर ज्यांची ज्यांची वस्तू आहे त्यांना ती वस्तू परत देतात. मला खूप अभिमान आहे माझ्या वर्गात असण्याचा आणि प्रामाणिकपणाचे मूल्य रुजविणारा म्हणून माझ्याकडे पाहिले जाते. या गोष्टीचे समाधान देखील उद्याचे नागरिक बनून जर ही मुले प्रामाणिकपणे काम करतील तर खरंच किती चांगले होईल आपल्या देशाचे.
मंडळी, विल्यम शेक्सपियर म्हणतो ते खरंच आहे. Honesty is the best policy. प्रत्येकाने जर आपली जबाबदारी प्रामाणिकपणे समजून काम केले तर नक्कीच शिस्तबद्ध काम होऊ शकेल. आता निसर्गाचे बघा ना, किती लयबद्ध आणि नियमित चक्र आहे. सूर्य रोज उगवतो, मावळतो, हवा पाणी सगळे काही आपले कामं करत असतात.
मला नाही पटत तुझे.
कोण?
अगं मी तन्वी वाडेकर, वर्ग सहावीची विद्यार्थिनी.
बोल, काय म्हणतेस?
तुझे बोलणे ऐकत होती मी. निसर्गाचे चक्र किती शिस्तीत चालते अशी म्हणालीस ना तू. आता कुठे आहे तसे? आता तर उन्हाळ्यात पावसाळा, हिवाळ्यात उन्हाळा, पावसाळ्यात उन्हाळा. कधी कोणता ऋतू येईल काही समजेनासे झाले.
अगं तुला समजेल असे झाले असले तरी आम्हाला समजले आहे बरं का.
म्हणजे?
ही बघ आमच्या शाळेची मुले काय सांगत आहेत ते ऐकूया. वर्ग नववीची विद्यार्थी प्राची ठोसर, वर्ग पाचवीचा विद्यार्थी प्रसाद काटे, वर्ग पाचवीची विद्यार्थिनी निधी दामोदर. हे काय सांगत आहे जरा ऐकूया.
माझे झाड माझी जबाबदारी.
माझे झाड माझी जबाबदारी.
माझे झाड माझी जबाबदारी.
अरे हे काय आहे नेमके?
आम्ही सगळ्यांनी प्रत्येकी एक झाड लावण्याची व जगवण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे.
पर्यावरणाचे बिघडणारे संतुलन ठीक व्हावे यासाठी,
हवेतील पाण्यातील वाढते प्रदूषण, अतिवृष्टी आणि पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी,
मानवी चुकाचे दुष्परिणाम आणि पर्यावरणाच्या समस्यासाठी पुढील पिढी होरपळून जाऊ नये यासाठी.
होय होय,
वृक्षदिंडीची हरितवारी, झाडे लावो दारोदारी, प्रत्येकाने स्वीकारावी माझे झाड माझी जबाबदारी.
रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, सगळे मिळून झाडे लावू आपण दारोदारी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी,
सगळे मिळून झाडे लावू आपण दारोदारी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, माझे झाड माझे झाड माझी जबाबदारी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, माझे झाड माझे झाड माझी जबाबदारी, माझी जबाबदारी, माझी जबाबदारी.
आनंदाचं झाड माझ्या अंगणात आहे. आनंदाचं झाड माझ्या अंगणात आहे. खोल रुजलेलं माझ्या जीवनात आहे. ऊन पाऊस झेलत, साधन भाला घालत, ऊन पाऊस झेलत, साधन भाला घालत, पानगळ सोसूनही पुन्हा बहरून येत. पाखरांचा सूर त्याच्या मोहरात आहे. चैतन्याचं गीत त्याच्या काळजात आहे. आनंदाचं झाड माझ्या अंगणात आहे.
तर मंडळी, माझी झाड माझी जबाबदारी तुम्हाला पटलंय ना? प्रत्येकाने जर आपली जबाबदारी समजून योग्य वर्तन केले तर आपल्या शहरात आणि समाजातही शिस्त पाळली जाऊ शकते. म्हणजे काय, तर प्रत्येकाने स्वयंशिस्त पाळणे गरजेचे आहे.
म्हणजे आपण असे म्हणायला हवे, स्वयंशिस्त किती मस्त.
मंडळी, पटलंय ना तुम्हाला? तुम्हाला अजूनही नसेल पटलं तर आता आमचे गोंधळी इथे एका गोंधळातून तुम्हाला काहीतरी पटविण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ऐकूया या आमच्या मित्रांचा गोंधळ काय सांगत आहे ते ऐकल्यावरच समजेल.
आई अंबाबाईचा, स्वच्छतेचा, स्वच्छतेचा, स्वच्छतेचा गोंधळ भवानी तुझ्या दारी मांडला. स्वच्छतेचा गोंधळ भवानी तुझ्या दारी मांडला. आवाहन करतो भवानी श्री राज राजेश्वराला, श्री राज राजेश्वराला, श्री राज राजेश्वराला.
गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. आमचा ऐका हो गोंधळ आणि बसवा शहराचा मेळ, आमचा ऐका हो गोंधळ आणि बसवा शहराचा मेळ. सुंदर कोला स्वच्छ कोला स्वप्न बाळपुरी, स्वप्न बाळपुरी. सुंदर कोला स्वच्छ कोला स्वप्न बाळपुरी, स्वप्न बाळपुरी.
बाग बगीचा वाढवून ही स्वप्ने ही करू खरी, स्वप्ने ही करू खरी. कचरा फेकू नका वाटेवर, कचरा फेकू नका वाटेवर. पटतय काय मंडळी, पटतय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. थुंकू नका ही रस्त्यावरती पानाची पिचकारी, पानाची पिचकारी. थुंकू नका ही रस्त्यावरती पानाची पिचकारी, पानाची पिचकारी. थुंकाल का हो खरंच सांगा, आपण आपल्या दारी, आपण आपल्या दारी. शहरालाही घरच समजा, शहरालाही घरच समजा. पटतय काय मंडळी, पटतय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. झाडे लावा झाडे जगवा, आपण जागो जागी, आपण जागो जागी. झाडे लावा झाडे जगवा, आपण जागो जागी, आपण जागो जागी. शुद्ध हवा आणि पाणी घेऊन राहूया निरोगी, राहूया निरोगी. झाडाविना श्वास कोंडे, झाडाविना श्वास कोंडे. पटतय काय मंडळी, पटतय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. पाणी अडवा पाणी जिरवा, जपून वापरा पाणी, जपून वापरा पाणी. पाणी अडवा पाणी जिरवा, जपून वापरा पाणी, जपून वापरा पाणी. पाणी नसेल तर गाणार कशी जीवनाची गाणी, जीवनाची गाणी. पाणी म्हणजे जीवन आहे, पाणी म्हणजे जीवन आहे. पटतय काय मंडळी, पटतय काय मंडळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. प्रत्येकाला पुढे जाण्याची बघा कशी हो घाई, बघा कशी हो घाई. प्रत्येकाला पुढे जाण्याची बघा कशी हो घाई, बघा कशी हो घाई. कशी गाडीला सायकलची ही टक्कर होणार नाही, टक्कर होणार नाही. नियम पाळा, अपघात टाळा. नियम पाळा, अपघात टाळा. पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी? गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. निघताना तुम्ही कापडी पिशवी घरून घेऊन निघा, घरून घेऊन निघा. निघताना तुम्ही कापडी पिशवी घरून घेऊन निघा, घरून घेऊन निघा. प्लास्टिकमुळे कसे प्रदूषण वाढले आहे बघा, वाढले आहे बघा. प्लास्टिक सोडा, प्रदूषण टाळा. प्लास्टिक सोडा, प्रदूषण टाळा. पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी? गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. शहरासाठी जेवढे काही करता येईल करा, करता येईल करा. शहरासाठी जेवढे काही करता येईल करा, करता येईल करा. शहराचा म्हणजेच आहे आपला विकास करा, आपला विकास करा. आमचा संदेश मोलाचा हो, आमचा संदेश मोलाचा हो. पटतंय काय मंडळी, पटतंय काय मंडळी? गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. गोंधळी गोंधळी मी राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. गोंधळी गोंधळी मी अकोला शहराचे गोंधळी. गोंधळी गोंधळी मी अकोला शहराचे गोंधळी. राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी, अकोला शहराचे गोंधळी. राजेश्वर कॉन्व्हेंटचे गोंधळी. तर मंडळी, आमच्या गोंधळ्यांनी दिलेला हा मोलाचा संदेश नक्कीच तुम्हाला पटला असेल अशी आम्हाला आशा आहे. गोंधळामध्ये सहभागी विद्यार्थी होते गाण्यासाठी स्वरा करंकार वर्ग पाच, ईश्वरी धकिते वर्ग पाचवा, विभूती कुलकर्णी वर्ग पाचवा, अस्मी चोरे वर्ग पाचवा, वेदिका वाटुरकर वर्ग पाचवा, ईश्वरी मालोकार वर्ग पाचवा, हर्षदा इंगळे वर्ग पाचवा, स्वरादी खेडकर वर्ग पाचवा, आरती परनाटे वर्ग पाचवा, गणेश मांगटे वर्ग सहावा, कौशिक बनाईतकर वर्ग सहावा.
वाद्यामध्ये तबल्यासाठी नचिकेत कारंजकर, ढोलक सर्वेश पांडे आणि आदित्य बडवे, हार्मोनियम मोहित वाटुरकर, ढपली वेदांत कवळे, तुनतुना भावेश झाडे, संभळ साईराज शर्मा, कारतूड सिद्धेश पांडे. या गोंधळाचे लेखन केले होते कांचन पटोकार मॅडम यांनी. संगीत दिग्दर्शन केले कौस्तुभ कुलकर्णी सर आणि प्राजक्ता जाधव मॅडम यांनी. या कार्यक्रमाच्या मार्गदर्शक शिक्षिका होत्या सौ रुपाली कुलकर्णी या. कार्यक्रमातील इतर सहभागी विद्यार्थी होते जान्हवी रिसोडकर, अवंतिका राजगुरे, तन्वी वाडेकर, प्रेम नानकदे, स्वरा मोहोळ, युवराज मेहरे, प्रसाद काटे, प्राची ठोसर, निधी दामोदर, खुशी ढगे. मग मंडळी, पटले ना तुम्हाला की शिस्त ही केवळ घरात, शाळेत नव्हे तर सार्वजनिक जीवनातही आवश्यक आहे. त्याची सुरुवात घरातून आणि शाळेतून झाली आणि सर्वजण जर स्वयंशिस्तीने वागू लागले तर नक्कीच म्हणता येईल, स्वयंशिस्त किती मस्त.
बालमित्रांनो, आत्ताच आपण ऐकला राजेश्वर कॉन्व्हेंट येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेला किलबिल हा कार्यक्रम. कार्यक्रमाचे निवेदन केले होते प्रतीक्षा अरुडकर हिने. तांत्रिक सहाय्य दिलं होतं पांडुरंग टिकार यांनी आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.